हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमचं मनापासून स्वागत करते ताईंनो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळीकडं खूप थंडी पडली आणि त्या थंडीसाठी आपल्या लहान लेकरांसाठी आता हे आपण टोपडं बनवणार आहोत. बघू शकताय खूप सुंदर अशी ही टोपडी तयार होतात, एकदम विकत आणल्यासारखी आणि क्वालिटीला तर त्याच्यापेक्षा सुद्धा चांगली आपण ही टोपडी तयार केलेली आहे. तर तुम्हाला सुद्धा ही अशी टोपडी तयार करायची असली आणि सेल करायची असली, ज्या ताईंना माझ्याकडून घ्यायचे त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या ताईंनी ऑर्डरसुद्धा करू शकता. बघू शकता खूप अशी सुंदर आपली टोपडी बनवून तयार आहेत. आजचं टोपडं जे पाहणार आहोत आपण ते 0 ते 6 महिन्यापर्यंतच्या बाळाला बसेल या मापाचं टोपडं पाहणार आहोत. बघू शकताय आता मी अस्तरचं कापड घेतलेलं आहे, म्हणजेच गाऊनचं कॉटनचं कापड घेतलेलं आहे आतून लावण्यासाठी आणि एक मेन फॅब्रिक मी उलटं करून ठेवलेलं आहे, बघू शकताय. आणि रोजच्या वापरातलं आपलं हे ताट बघू शकताय, ज्याचं डायमीटर 11 बाय 11 आहे. उभा आणि आडवा 11 येत आहे का हे चेक करायचं ताईंनो, आणि नसेल येत तरी थोडं वाढवून आपण 11 येईल असं वाढवून घ्यायचं. बघू शकताय आता मी 11 इंच 11 इंच त्याचं डायमीटर घेऊन त्याचबरोबर अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी मी एक्स्ट्रा फॅब्रिक घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनं त्याचा गोल आखून घ्यायचा आहे. बघू शकताय आपला गोल आखून तयार आहे. पुन्हा एकदा मी चेक करून तुम्हाला दाखवते किती भरतंय ते. बघू शकताय ताईंनो, अशा पद्धतीनं जिथं कुठं कमी जास्त असेल ते अशा पद्धतीनं करून घ्यायचं. काही अवघड नाही अजिबात, तुम्ही आरामात हे करू शकता ताईंनो. अगदी प्रॉपर आलं पाहिजे असं काही नसतं यामध्ये. बघू शकता अशा पद्धतीनं आता कट करून घ्यायचा गोल. ताईंनो बनवायला एकदम खूप सोपा आहे, इझी आहे, तुम्ही आरामात बनवू शकाल. ज्या ताई खरंच शिलाई काम शिकलेला नाही त्या ताई सुद्धा हे आरामात घर बसल्या तुम्ही बनवू शकता, सेल करू शकतात. खूप चांगला ऑप्शन आहे. बघू शकतात अशा पद्धतीनं त्याची घडी घालायची आणि खालच्या बाजूला 1.5 इंच आणि उभ्या साईड 2.5 इंच उभी घ्यायची आणि खालच्या बाजूला 1.5 इंच अशा पद्धतीने हा त्रिकोण आपण कट करून घ्यायचा. बघू शकताय तुम्ही. आता याचा आपण स्टिचिंग बघणार आहोत. बघू शकताय फॅब्रिकची जे मेन फॅब्रिक आहे ते उलटं करून ठेवलेलं आहे आणि असं कडांनी त्याच्या स्टिच करून घ्यायचंय. बघू शकताय ताईंनो, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्हिडिओ बारकाईनं बघा म्हणजे लक्षात येईल तुमच्या, अजिबात अवघड नाही. आता बघा या कोपऱ्यातनं मी बाहेर काढले 1 ते 1.5 इंच मी हे कापड उलटवण्यासाठी तसंच ठेवलेलं आहे, जिथं शिलाई मारलेली नाही. बघू शकताय अशा पद्धतीने आता हे कापड उलटवून घ्यायचं म्हणजे आपली फिनिशिंग एकदम दिसायला खूप सुंदर दिसते. बघू शकताय ताईंनो, खूप सुंदर आता आपल्या याचं फिनिशिंग येईल. बघू शकताय त्याच्यावर आता हे बघा अशा पद्धतीने इथं स्टिच मारून घ्यायचं आणि अखंड गोलवर दाबटीप मारून घ्यायची, म्हणजे हे कापड आपलं प्रॉपर व्यवस्थित बसतं. बघू शकता अशा पद्धतीनं स्टिच मारून घ्यायची म्हणजे आपलं कापड खूप छान पद्धतीनं सेट होतं आणि खूप छान पद्धतीनं याचा आकार सुद्धा दिसतो.
बघू शकता आता ह्या कडेच्या एका टोकापासून चुन्या मारायला सुरुवात करायची. आता एक तुम्हाला सांगते, आपल्या म्हणजे ज्यांना मोठ्या बाळासाठी 1 वर्षाच्या बाळापर्यंत घ्यायचं असेल तर याचा डायमीटर 12-12.5 इंच तुम्ही घेऊ शकता. अंदाजानुसार आपण याचे म्हणजे जे मार्जिन आहे ते वाढवू शकतो. मोठ्या बाळासाठी शिवायचं असेल तर जास्त घ्यायचं, 12च्या तिथं तुम्ही 13 सुद्धा घेऊ शकता बाळ जर जास्तच असेल तर. आता ही अशा पद्धतीनं आपलं जे टोपडं आहे तो शिलाई मारून झाल्यावर असं तयार होतं. आता ही जी मी फ्रिल तयार करून घेतलेली आहे बघू शकताय, ती मधोमध सेंटर बघून घ्यायचं आणि ही फ्रिल अशा पद्धतीने अटॅच करायची. खूप सुंदर छान टोपडं दिसतं दिसायला एकदम रेखीव. ही फ्रिल लावल्यामुळे त्याला छान वेगळाच असा लुक तयार होतो याचा. आणि जरी ताईनं तुम्हाला कोणता प्रॉब्लेम असेल टोपडं शिवण्यात, काय तुम्हाला म्हणजे किती इंच काय घ्यायचं किती मापाला, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी त्याचं उत्तर नक्की देईन कुणाला काय प्रॉब्लेम असेल तर. बघू शकता आता याच पद्धतीने याला आता नॉड करून घ्यायची, डबल फोल्ड करून दापटीप मारून हे अशा पद्धतीनं 2 नॉड तयार करून घ्यायच्या. खूप सोपं आहे ताईनो, बघू शकताय खूप सुंदर असं आपलं टोपडं तयार झालेलं आहे. आणि आपण एकदा म्हणजे आपण स्टिच करायला लागलो, आपल्याला हवं तसं हव्या त्या डिझाईनचं टोपडं आपण आपल्या बाळासाठी बनवू शकतो. अशाच पद्धतीनं मी बनवते, तुम्ही सुद्धा बनवा माझ्यासोबतच. बघू शकताय खूप सुंदर असं आपलं टोपडं तयार झालेलं आहे. ज्या ताईंना माझा व्हिडिओ आवडतो त्या ताईंनी खरंच जास्तीत जास्त ताईंनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ बऱ्याच ताई आपले व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत ताईंनो, तर खरंच मला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला सुद्धा असे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. बघू शकताय खूप सुंदर असं आपलं टोपडं तयार झालेलं आहे. बघा हे सुद्धा मी एक टोपडं तयार केलेलं आहे. खूप सुंदर टोपडी तयार झालेली आहे. बघू शकताय ताईनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.